मी Rajendra Kolhe, Nature Care Fertilizers. आज आपण आलो आहे श्री चरण मुराढे, राहणार सिंधी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना यांच्या मिरचीच्या शेतामध्ये आणि हे मागील दहा वर्षापासून मिरचीचं उत्पादन घेत आहेत. आपण त्यांना विचारूया की त्यांनी यावर्षी काय नियोजन केले.
नमस्कार, मी यावर्षी तीन एकराची लागवड केलेली आहे. तीन एकराची लागवड करताना मी सुरुवातीलाच ग्रीन हार्वेस्ट हे खत बेसळ डोसमध्ये घेतलेलं आहे आणि त्याच्यासोबत एक दहा सव्वीस सव्वीसची बॅग घेतलेली आहे. आणि ते वापरल्यापासून मला असा अनुभव आला की समजा मिरचीमध्ये मर रोग, उबळणे हे तर काहीच आलं नाही आणि या पुऱ्या तीन एकरामध्ये मला एकही ट्रे लागला नाही याच्यातमध्ये, तुटायमध्ये.
कुठे आहे?
आणि त्याच्यानंतर लागवड झाल्याच्या नंतर मी एक दहा बारा दिवसाने एक दहा चौतीस हे वापरलं होतं. ते वापरल्यानंतर मला असा अनुभव आला की मिरचीची समजा फुटवे आणि झाड डेव्हलप चांगलं झालं. त्याच्यानंतर आणि सात आठ दहा दिवसानं मी एक पृथ्वीरीचं चोवीस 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 वापरलं होतं, त्याचे बी रिझल्ट मला एकदम छान भेटले. आणि त्याच्यानंतर मग आमचे मार्गदर्शक ऋषिकेश साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हा प्लॉट हे केलेला आहे आणि आज दोन महिने या प्लॉटला झाले. हा कमी दिवसामध्ये इतका प्लॉट हा डेव्हलप झाला आणि एक सात आठ दहा वर्षापासून आम्ही मिरची लावतोय, इतक्या कमी दिवसामध्ये समजा हा प्लॉट आमचा पहिल्यांदाच डे हे झाला डेव्हलप.
डेव्हलप डेव्हलप झालं एवढं.
आणि खर्चाची बी खूप बचत झाली, कारण की आम्ही दरवर्षी नुसते खर्चामध्ये जायचो, असे झाडं बनायचे आणि त्यामध्ये व्हायरस वगैरे हे भरपूर यायचं. यावेळेस तर आम्हाला समजा व्हायरसचे एक पण नाही झाड नाही समजा याच्यामध्ये नाहीच्या बरोबरीमध्ये आहे. कमी खर्चामध्ये हा प्लॉट एवढा डेव्हलप झाला.
नेचर केअर फर्टिलायझरच्या माध्यमातून आम्ही उच्च दर्जाचं कसदार, पेंडीयुक्त आणि जीवाणूयुक्त सेंद्रिय खत बनवतो आहे. त्याचं नाव आहे ग्रीन हार्वेस्ट स्पेशल. हे खत वापरल्यानंतर जमिनीमध्ये जीवाणूंचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढतंय आणि यामुळे जमिनीतून येणारे रोग व कीड यांचं शंभर टक्केपर्यंत व्यवस्थापन होत आहे. म्हणून आमचं शेतकरी बंधूंना आव्हान आहे की आपण green harvest green harvest special या खताचा वापर करावा आणि आपली जमिनीची सुपीकता वाढवावी आणि पिकाचं भरघोस उत्पादन घ्यावं. धन्यवाद.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.